तेवीस तारखेला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे कोल्हापूरच्या दौऱ्यावर येत आहेत. सकाळी दहा साडेदहा वाजता मुरगुडला ते लोकार्पण कार्यक्रम केल्यानंतर मुधाळ तिट्ट्याला आता मंगळवार बुधवार गुरुवार आम्ही तिथे मुंबईमध्ये असतो. आम्ही त्यांना आमची भूमिका समजावून सांगू, आम्ही कोण करणार आहोत हे त्यांना सांगू. त्यामुळे हा प्रश्न काही येणार नाही. अरुण डोंगरेंनी राजीनामा द्यावा म्हणून नेते मंडळींनी त्यांना बोलावून सांगितलं. त्यांनी सांगितले बाबा मी राजीनामा देते पंधरा तारखेला, आणि त्यांनी अचानकपणाने भूमिका बदलली. वास्तविक आजपर्यंत त्यांचा जो इतिहास आहे तो इतिहास असाच आहे. ते सातत्याने राजीनाम्याच्या वेळेला आजपर्यंत ते न देणं, त्यानंतर न्यायालयात जाणं अशा गोष्टी करतायत. मुंबईमध्ये भेटल्यानंतर त्यांना सगळं समजावून सांगेन आणि आमच्या संस्था चालवायला सांगितलं तशा पद्धतीनं त्या चालल्या पाहिजेत याची माहिती दे. मी अतिशय यामध्ये अनुभवी माणूस आहे.
पण अरुण डोंगरे साहेबांना तुम्ही म्हणता की सत्तेची हौस सुटत नाही किंवा ते कायम सत्तेमध्ये राहायच्या सावलीत प्रयत्न करत असतात, यासाठी ते सगळा आटापिटा करत असतात. पण गेल्या लोकसभा निवडणुकीपासून ते मुख्यमंत्र्यांच्या संपर्कात होते, Eknath Shinde ंच्या, त्यावेळी मुख्यमंत्री होते. ते त्या घटनेकडे कसं पाहता आणि ते त्याची हे वाटचाल सुरू होती का?
त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला होता, त्यांनी त्यांच्या चिरंजीवांनी. आता शिंदे गटामध्ये कधी प्रवेश केला ती मी काही बातमी ऐकली नाही.
पण आज देखील आबाजी भेटले तुम्हाला, काय चर्चा झाली, काय
नाही नाही असं आहे बघा, आज संध्याकाळी आमचे सगळे नेते मंडळींना आज आम्ही फोन करून त्याची वेळ घेऊन आम्ही सगळे एकत्र बसणार आहोत. आता यावर काय मार्ग काढायचा नाही, मग कोल्हापूरमध्ये
मुंबईमध्ये भेटले?
आता आणखी एक प्रश्न, के पी पाटलांचा पक्षप्रवेश हा कधी नेमका ठरलेला आहे आणि तो कसा होणार?
तेवीस तारखेला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे कोल्हापूरच्या दौऱ्यावर येत आहेत. सकाळी दहा साडेदहा वाजता मुरगुडला कैलासवासी विश्वनाथराव पाटील अर्बन बँक जे आहे, मुरगुड बँक, त्यांचं मला वाटतं काहीतरी हिरक महोत्सव आहे. त्या हिरक महोत्सवाला उपस्थित राहून दुधगंगा वेदगंगा सहकारी साखर बिद्रीच्या डिस्टलरी जी आहे त्याचं लोकार्पण कार्यक्रम आहे. ते लोकार्पण कार्यक्रम केल्यानंतर मुधाळ तिट्ट्याला के पी पाटलांचा असा एक भव्य प्रवेश होणार आहे.
काल सी एम साहेबांनी सांगितलं की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम्ही वेगवेगळ्या लढवणार, म्हणजे महायुतीत, आणि नंतर आम्ही एकत्र येणार, हा पर्याय घेतला होता.
नाही, माझंही मत तेच होतं ना. त्यांनी तसं म्हटलं नाही. ते काय म्हणले, जिथे एकत्र होईल तिथं आम्ही एकत्र लढू. ज्यावेळा अनेक आता तीन पक्ष असल्यामुळे अनेक जण इच्छुक असतील, त्या इच्छुक असले तर मग आम्ही मैत्रीपूर्ण लढती करू आणि त्यानंतर एकत्र येऊ आणि आम्ही महायुतीची सत्ता आणू, असं त्यांचं मत आहे. आणि माझं मत तेच करेक्ट.
अ, साहेब, राज्याचा प्रश्न. अ, खरं तर आज संजय राऊतांनी एक मोठा दावा केला आहे की अमित शहा एका खुनातले आरोपी आहेत आणि त्यावेळी अ, Sharad पवारांनी त्यांना मदत केली म्हणून ते आज बाहेर आले आणि शरद पवारांनी केलेली मदत अमित शहा विसरले.
संदीप संदीप.
नाही, मला त्यातलं काही
त्यांच्या स्वभावाचा गैरफायदा घेतला Sharad Pawar.
मला त्यांच्यातलं काही माहिती नाही. ते मला म्हणजे माहिती नाही तर मी काय सांगणार.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.